हॅलो.
हॅलो.
हां, हां. बोला ताई.
हा, तुमचा आवाज येत होता मला, पण माझा नसणार आला.
हां, तुमचा नव्हता येत.
हा हा, इकडे ते जरा हे आहे ना, वातावरण बरोबर नाही पावसामुळं.
हं. पाऊस का?
हा, त्याच्यामुळे लाईन क्लिअर नाही.
अच्छा, अच्छा. हां, बोला ताई.
मला अनुभव शेअर करायचा होता, छोटासा आहे पण चांगला आहे.
हां, हां. बोला ना ताई.
हो, तर ते असं होतं, 8 दिवसाआधी नाही का, म्हणजे 2 आठवडे झाले.
हं. हं, हं, हं.
आमच्या शेजारचे एक दादा नाही का, त्यांच्या वडिलांसोबत काहीतरी वाद झाला असणार आणि ते त्यातून संध्याकाळी 6 वाजता निघून गेले रागात.
हां, हं. अरे!
राग भरून आणि जाता जाता त्यांनी त्यांचा मोबाईल फोडला आणि निघून गेले.
अरे बापरे! किती बावळट!
हो.
हां.
आणि मग ते झालं आणि मग ती पूर्ण रात्र त्यांची मिसेस, आई, वडील, नातेवाईक ते सगळे जमा झालेले होते रात्रभर.
हं, हं.
कोणी जेवलं नाही, झोपलं नाही.
अरे, अरे!
आमच्या शेजारीच होतं हे, पण आमचं त्यांचं एवढं काही बोलणं नाही आहे, म्हणजे थोडंसं दूर आहे ना.
हां, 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 हां.
बरं, तर जास्त बोलणं नाही होत त्यांच्यासोबत.
हां.
पण मग दुसऱ्या दिवशी 8 वाजता नाही का, आमच्या शेजारच्या एक ताई गेले त्यांच्या भेटीला.
हं.
ते जे दादा गेले होते ना घरातून, त्यांच्या मिसेसच्या भेटीला गेले होते.
हां, हां, हां. हां, हां.
मग त्या
हं.
ताई समजत त्यांना, चिंता नको करू असं.
हां.
पण ते कसं पूर्ण रात्र निघून गेली, सकाळचे 8 वाजले, पण अजून काहीच म्हणजे हां, जवळपासपर्यंत लोक गेले गाड्या घेऊन शोध करण्यासाठी, कुठं काहीच माहिती नाही पडलं.
आले नाही. हां.
मग त्या म्हणजे विचित्र त्यांच्या मनात विचार यायला लागले.
हां, हां, हां. हां, हां.
हे केलं तर नसणार असं तसं.
ओह! अरे बापरे!
आणि मी नाही का आमच्या शेजारच्या एका ताईला सांगत राहते स्वामी सेवेबद्दल, माझं पैसे वगैरे सापडले होते आणि ह्या सेवांबद्दल मी सांगत राहिली त्या काकूंना, ते सेवा कामात पडता.
हां, हां, हां. हां, हां. हो, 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 हो.
मग ते त्या ताईंना आठवलं. मग त्या ताई ज्यांचे हसबंड गेले होते ना, ते मिसेसला त्यांनी सांगितलं की तुम्ही पल्लवीकडून सेवा घेऊन बघा म्हणे,
हां, हां. हां. हां, हां, हां.
कारण की त्या महिला सेवेकरी ग्रुपमध्ये आहेत. तर हा, तर मोबाईलमध्ये म्हणजे माझ्याकडून नाही म्हटलं जाते, आपल्या महिला ग्रुपची जसं, पण माझ्या मोबाईलमध्ये होतं ते.
हां, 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 हां. हां, हां. हां, हां, हां.
त्या लगेचच माझ्या घरी सकाळीच आल्या ना, आल्या तर डायरेक्टली रडतच आल्यात. मग त्यांना हा मला काहीच माहिती नव्हतं.
अरे बापरे! हां.
मग त्यांना आधी शांत केलं, पाणी वगैरे दिलं, मग विचारणा केली. तेव्हा त्यांनी सांगितलं काहीतरी झाला वाद, तर ते रागाच्या भरात निघून गेले.
हं, हं. हां, हां.
मग मी नाही का किंजे दादांना कॉल केला, पण त्यांचा कॉल लागला नाही, कारण की त्यावेळेस पावसाचं खूप वातावरण हे झालेलं होतं.
हां, हां. अच्छा. हं, हं.
त्याच्यानंतर आपल्या प्रदीप दादांनाही कॉल केला, त्यांचाही बंद सांगलेला होता.
हां, हां. अरे!
मग काय करायचं, आणि त्या ताई खूप रडत होत्या, त्यांना म्हणजे रडून रडून चक्कर येत होती उपाशी.
हं, हं. हां,
काय करू काय करू, मग माझ्या आईचे पैशांसाठी प्रदीप दादांनी मला सेवा दिली होती ना, तेच सेवा.
हो, हो, हो. ते 50,000चं होतं ते ना?
हा हा, तेच तेच.
हां.
आणि मी तुमच्याकडे 2 वर्ष आधी एका ताईंचाही अनुभव शेअर केला होता. तिचेही हसबंड गेले होते शेतामध्ये पाणी देण्यासाठी.
हां, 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 हां.
तर त्यांनाही मी गोष्ट स्तोत्राची सेवा दिली होती. ते दादा अर्ध्या तासात घरी आले होते. मग हे 2 अनुभव आलेले आहेत.
हो, हो, हो.
मग आता त्या रडत होत्या, त्यांना म्हटलं ताई तुम्ही आता घरी जा, छान फ्रेश व्हा, आंघोळ करा आणि तुम्ही त्या म्हणत माझ्या इथं स्वामीची फोटो नाही.
हं. हं.
म्हटलं काही गरज नाही, म्हटलं तुम्ही फक्त स्वामीच्या नावाने एक अगरबत्ती आणि दिवा लावा म्हटलं. आणि त्यांना जे तुम्ही रडत आहे ना म्हटलं माझ्याजवळ, तर तुम्ही दुसऱ्यांजवळ रडण्यापेक्षा स्वामींजवळ रडत रडत सांगा आणि एकदम म्हटलं विश्वासानं सांगा.
हां. बरं.
फक्त विश्वास महत्वाचा आहे म्हटलं, तुम्हाला 1 रुपया खर्च नाही, फक्त विश्वास महत्वाचा आहे.
हं. खरं आहे, खरं आहे. हां, हां.
मग त्यांना मी 51 वेळा घोरष्टक स्तोत्राची सेवा दिली आणि नामस्मरण दिलं स्वामी समर्थाचं आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणा म्हटलं.
हां.
आणि तुम्ही कसं म्हणा म्हटलं की तुम्हाला कोणाची काहीच गरज नाही, तुम्हाला फक्त स्वामी पाहिजेत असं म्हणून करा.
हां, हं. हां, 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 हां.
त्या घरी गेल्या आणि घरी गेल्या आणि मग त्यांनी आणि त्यांना हे पण म्हटलं की तुम्ही चिंता नका करू.
हं.
मी म्हटलं आम्ही 2-3 जणी आहोत ना, जसं माझे नातेवाईक किंवा आणि काही सेवेकरी, तर आम्ही कसं केलेलं आहे की आमचे छोटे छोटे बाळ आहेत, आमची अशी सेवा होत नाही काही नाही, तर आम्ही असं ठरवलं की साखळी सेवा करायची.
हं, हं. हां, हां. हं. हं.
जर साखळी सेवा म्हणजे जेव्हा कुठेतरी खूप मोठं नुकसान होते, हां, आयसीयूत भरती असते, कोणाचं काहीतरी असते, मृत्यूशी झुंज, अशा वेळेस आम्ही साखळी सेवा 5 जणी करत असतो.
हां, हां. बरोबर. हं. अरे वाह! हां, हां.
ते हातात काम असलेलं काम टाकायचं आणि बसायचं, फक्त ते मोठ्या गंभीर समस्येसाठीच करतो, छोट्या छोट्या गोष्टीसाठी नाही.
अच्छा. हां, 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 हां.
मग तिला म्हटलं तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी सुद्धा करते. त्या दिवशी मी माझा स्वयंपाक सुद्धा नाही केला, मी फक्त माझ्या मिस्टरांचा स्वयंपाक केला, कारण की थोडा वेळ जाईल म्हणून सकाळी 8 वाजता.
हं. बाई. हां, हां.
आणि लगेचच स्वामी आणि नामस्मरण चालू, आणि मी स्वामींना सांगून राहिली की प्लीज त्यांचे मिस्टर वापस येऊ द्या म्हटलं, कारण ते आता माझ्यावर विश्वास ठेवून ते तुमच्यावर सुद्धा विश्वास ठेवत आहे, तर तुम्ही माझा जो तुमच्यावर विश्वास आहे म्हटलं त्याला बट्टा नाही लागला पाहिजे म्हटलं.
हं. हां, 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 हां.
मग त्यांनी त्या स्वामींचं नामस्मरण चालूच, आणि मी 1-2 म्हणजे आम्ही 5 जणींचं ते आम्ही ग्रुप तयार केला आणि प्रत्येकाला सकाळचा टाइम असल्यामुळं मग कोणी माळ घेतली, कोणी नामस्मरण केलं, कोणी घोषस्तोत्र केलं, पण केलं सगळ्यांनी.
हां, हां, हां. हं. हं. बापरे! बघा.
हो. आणि कारण की हे कसं तरुण आहेत ना ते, आणि अशा वयात जर कमी जास्त झालं तर ते बरोबर नाही.
बरोबर आहे.
आणि असं वाटतं की कोणतं तरी जोडपं सुखरूप होत आहे आपल्या सेवेनं, त्याएवढं पुण्य तर कुठं नाही.
बरोबर.
मग तसंच झालं. त्या ताईने नाही का आंघोळ वगैरे केली आणि स्वामींच्या समोर दिवा लावला, त्यांनी अगरबत्ती लावली आणि स्तोत्र मी त्यांना डाउनलोड करून दिलेलं होतं, ते ते ऐकत होते, कारण त्यांनी कधीच ऐकलेलं नाही, त्यांना येत नाही ते वाचता.
हं. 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 हां, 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 हां.
मग त्या करायला लागल्या ना, तर त्यांना म्हणजे रडत पण होत्या, त्यांना चक्करही येत होती ते टेन्शनमध्ये.
हं. आई आई गं!
तर त्यांच्या हातातला जसा मोबाईल म्हणजे 26वर चालू होतं गोष्ट स्तोत्र, ते मोबाईल त्यांच्या हातातला खाली पडला आणि खाली पडता बरोबर तो वाजायला लागला.
हां, हां, हां. आई.
वाजायला लागला तर त्यांनी कॉल घेतला तर तो त्यांच्या मिस्टरांचा होता.
अय्या! किती छान!
हो.
हां.
मग आणि मग ते मिस्टरांचा जो मोबाईल फुटलेला होता ना, त्या मिस्टरांनी दुसऱ्यांच्या कॉलवरून फोन केला. म्हणजे स्वामींनी त्याला बुद्धी दिली की तू.
बुद्धी दिली हो. नाहीतर रागात गेलेल्या माणसाचं काय सांगता येतं ताई.
हो.
हं.
आणि एक म्हणजे ड्रिंकिंग केलेली होती त्याने खूप. आणि अशी माणसं समजा खूप रागाच्या भरात काहीही पाऊल उचलतात ना.
अरे! हो, तेच ना.
मग त्या गेल्या, त्यांनी सांगितलं मी सुखरूप आहे, मी येतो म्हणे थोड्या वेळात.
हां.
मग त्यांना खूप आनंद झाला.
अरे!
मग त्यांनी मला सगळ्यात आधी मला कॉल केला की ताई तुम्ही दिलेली सेवा पूर्ण झाली म्हणे.
हं.
म्हटलं झाली ना, म्हटलं किती झाले, म्हटलं गोष्ट स्तोत्र, ते म्हणे 26व्यामध्येच माझं काम झालं.
हं. बघा.
म्हटलं ठीक आहे म्हटलं, पण तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा म्हटलं, स्वामींना दिलेला तुम्ही 51 वेळा ते पूर्ण करा आणि बाकी सेवा पूर्ण करा. नाम तारक मंत्र.
हं, हं, हं.
मग त्यांनी त्या पूर्ण केल्या.
केल्या का?
हो, पूर्ण केल्या त्या.
अरे वाह!
आणि नंतर त्यांचे मिस्टर घरी आले.
हं.
मग त्यांचं थोडा वेळ ते बोलले वगैरे आणि त्याच्यानंतर त्या संध्याकाळी घरी आल्या माझ्या इथं भेटण्यासाठी मला.
हं. अय्या!
माझे म्हणजे त्या ताई आल्या.
हां, हां, हां.
की माझे म्हणजे मला धन्यवाद देण्यासाठी. त्याला म्हटलं ताई मला धन्यवाद नका देऊ, स्वामींना द्या म्हटलं, मी काहीच नाही केलं, मी फक्त एक निमित्त झाली म्हटलं.
अय्या! हं. खरं आहे, खरं आहे.
जा म्हटलं, तुम्ही महाराजांचं तोंड गोड करा म्हटलं. तर त्या म्हणत आपण जाऊ. म्हटलं ठीक आहे म्हटलं, जाऊ आपण जाऊ केंद्रामध्ये.
हं, हं. हां.
तर ताई महाराजांचं काम केलं, पण निमित्त तुम्ही असून पण म्हणे तुमच्यामुळे खूप मोठं काम झालं आणि तुम्ही दिलेला शब्दही म्हणे पूर्ण झाला, ते चमत्कार आहे. म्हटलं मी कोणता शब्द दिला?
खरं आहे.
तर त्यांनी सांगितलं तर तुम्ही मला डायरेक्ट टाइम सांगितला म्हणे, इतक्या टाइमात इतक्या वेळेमध्ये दादा घरी येतील.
हं.
म्हटलं मी टाइम कोणता दिला होता? म्हणून तुम्ही म्हणा की 12च्या आत येईल.
<chuckles>
तर ताई मला तो शब्द अजून सुद्धा नाही आठवून राहिला.
हां, हं.
त्या म्हणत जेव्हा मी रडत आली ना तेव्हा तुम्ही मला सेवा दिली.
<chuckles>
त्या ताई मला म्हणत की मी तुम्हाला सेवा दिली आणि तुम्ही डायरेक्ट सेवा देता देता सांगितलं की ताई तुम्ही बिनधास्त करा, तुमचे मिस्टर 12च्या आत घरी येतील म्हणजे येतील, असं तुम्ही घरात सुद्धा म्हटलं आणि बाहेर सुद्धा म्हटलं.
हं. हो. हं. हं. <unintelligible>
पण मला आतापर्यंत ते शब्द आठवत नाही ताई. मग
हे ते स्वामीच बोलले ताई त्यावेळेला.
हो, म्हटलं बापरे, मी शब्द कसा काय देणार आहे आणि टाइम कसा काय देणार आहे म्हटलं, पण मला ताई मला अजून पण आठवत नाही.
हं. <chuckles> बघा. <chuckles> किती छान अनुभव ताई, काय आनंद झाला असेल त्या ताईंना.
त्या म्हणत
किती तुम्हाला आशीर्वाद मिळत असतील बघा त्यांच्याकडनं, की जरी का स्वामींचा एक तर मार्ग पण दाखवला तुम्ही इनडायरेक्टली.
हो हो. हो हो. त्या
म्हणजे तो असा प्रसंगच असा होता की पर्याय नव्हता त्यांना. पण त्यांचं आता स्वामींशिवाय पानही हलणार नाही बघा.
पर्याय नव्हता. हो, त्यांना म्हटलं ना की तुम्ही खरंच आणि तुम्ही धन्यवाद स्वामींची माना, आयुष्यभर स्वामींचं जास्त नका करू पण थोडंफार करा.
हां.
जसं तुम्हाला जमेल तसं करा. करता करता मग स्वामीच तुमच्याकडून भरपूर काही करून घेतील म्हटलं समोर.
खरंय, खरंय, खरंय.
कारण एकदम जास्त सेवा जर दिल्या ना तर समोरची व्यक्ती जरा धावतात.
हम्म. होत नाही त्यांना तेवढं ताई एकदम, कारण सवय नसते ना करायची एवढी.
ते बरोबर आहे.
हां. किती छान अनुभव.
म्हणजे आणि मेन म्हणजे मी त्यांना टाइम दिला तो मला आठवत का बरं नाही, ते एक मेन आहे.
हां.
मग लक्षात
हो ना, कमाल आहे.
हेच की स्वामींनीच ते माझ्या तोंडून बोलून घेतलं.
बोलून घेतलं. खरं आहे.